भारतीय जनता पार्टीच्या संघटन पर्व दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस अंतर्गत पनवेल शहर अध्यक्षपदी युवा नेते सुमित झुंझारराव यांची निवड जाहीर झाली आहे. त्यांच्या निवडीमुळे शहर भाजप कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून ढोल ताशांच्या गजरात जल्लोष साजरा करण्यात आला. भाजप संघटन पर्व दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या माध्यमातून पक्षाच्या संघटनात्मक बांधणीला अधिक बळकटी देण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यानुसार भाजपच्या पनवेल शहर मंडळ अध्यक्षपदी सुमित झुंझारराव यांची निवड करण्यात आली आहे. निवडीनंतर कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील आणि पनवेल शहराचे माजी अध्यक्ष अनिल भगत यांनी सुमित झुंझाररावचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. अनिल भगत यांनी यावेळी बोलताना सांगितले की युवा वर्गाला संधी देऊन पक्षाला त्याचा कसा फायदा होईल यासाठी पक्ष काम करत आहे. सुमित झुंझारराव हे निश्चितच चांगल्या पद्धतीने काम करतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, जिल्हा उपाध्यक्ष जयंत पगडे, जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, दीपक बेहरे, चारुशिला घरत, जिल्हा चिटणीस अमरीश मोकल, पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, नेरे मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, माजी नगरसेवक मनोहर म्हात्रे, अजय बहिरा, प्रभाकर बहिरा, माजी नगरसेविका रुचिता लोंढे, अमित ओझे, नंदू पटवर्धन, उल्हास झुंझारराव, उमेश इनामदार, युवा मोर्चाचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, रोहित जगताप, अभिषेक भोपी, गौरव कानपिळे, अभिषेक पटवर्धन, प्रभाग क्रमांक एकोणीसचे अध्यक्ष पवन सोनी, सपना पाटील, प्रतीक बहिरा, प्रीतम म्हात्रे, रुपेश नागवेकर यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी नेरे मंडळ अध्यक्षपदी भूपेंद्र पाटील यांची निवड झाल्याबद्दल त्यांचे उपस्थित मान्यवरांनी अभिनंदन केले.
भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाच्या नियमाप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये बूथ अध्यक्षापासून ते महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष इथपर्यंत या सर्वांच्या निवडणुका ह्या वर्षी होत आहेत. आणि ह्या निवडणूक होत असताना त्यांनी काही नियम ठरवलेले आहेत, क्रायटेरिया ठरवलेले आहेत. युवा वर्गाला सुद्धा एक संधी मिळायला पाहिजे, त्यांचा सुद्धा भारतीय जनता पक्षाला जास्तीत जास्त फायदा कसून कसा करून घेता येईल आणि त्याची मदत कशी होईल या पद्धती पद्धतीमुळं काही अटी शर्ती असल्या कारणाने बरेच लोक शर्यतीमध्ये होते असं बोलू आपण. आणि जरी शर्यतीमध्ये असले तरी आमचाच एक मुलगा, आमचाच एक मित्र, आमचाच एक सहकारी आज या नवीन आपल्या पनवेल शहराच्या मंडळाच्या अध्यक्षपदी होतोय. मी त्याचं नाव सुचवायला हरकत नाही ना? हो हो. तर मी आमच्या ज्येष्ठांच्या विनंतीला मान देऊन त्यांनी परवानगी दिल्या कारणाने मला वाटते सुमित उल्हास झुंझारराव.
यांचं आज आम्ही ह्या अध्यक्षपदासाठी सर्वांच्या मताने आम्ही सर्वानुमते आम्ही हे नाव सुचवत आहोत. सूचक मला वाटतं त्याच्यासाठी सूचक अनिमेश अनिमेश श्रीनंद पटवर्धन साहेब यांचा मुलगा आहे, त्याने सूचक म्हणून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. तसा पाठिंबा सर्वांचाच आमचा पाठिंबा त्याला आहे.
दुसरे सूचक पण
दुसरे सूचक आहेत अभिषेक मनोहर पटवर्धन.
सगळे पटवर्धनांचं राज्य आहे.
हा, आणि त्यांनी सुद्धा त्यांना त्यांनी त्यांनी सुद्धा त्यांना सूचक
रिमोट पटवर्धनांच्या हातात आहे. मॅच फिक्सिंग आहे का मग?
स्पेशल निवडणूक अधिकारी आहेत ना.
म्हणून त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आमचा सर्वांचाच सुमित उल्हास झुंजारराव यांना पाठिंबा आहे. निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती करेन तर त्या आम्ही सुचवले जे नाव आहे एकच नाव ह्या प्रक्रियेला आल्यामुळं त्यांचं नाव आपण घोषित करावं, आम्हाला सर्वांना आनंदित करावं अशी मी त्यांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आपण एक पाच सात दिवसापूर्वी या ठिकाणी आपल्या मंडळातल्या प्रदेशाने ज्यांची नावं दिली होती त्या सर्वांची मतं आपण आजमावून घेतली. प्रत्येकाला तीन नावं आपण सुचवायला सांगितली होती. कुणी पहिलं माझं असेल, दुसरं बाहेरचं असेल, तिसरं यांचं असेल, कुणी यांचं पहिलं, माझं दुसरं, आम्ही तिसरं असेल, ती वेगवेगळी नाव आपण सुचवली. त्यामध्ये आता निवड झाली सांगायला हरकत नाही. आपण सगळ्यांनी बहुमताने अनिल मामांचं नाव खरं दिलं होतं, ज्येष्ठ होते, चांगलं काम केलं होतं त्यांनी आणि आपलाही जशी इच्छा होती की, परंतु पक्षांनी आपण आधीच सांगितलं होतं मी त्याविषयी बोलताना की आपल्याला पंचेचाळीसपर्यंत नाव द्यायचं आहे. आपल्या सगळ्यांना आवड होती, प्रेम होतं म्हणून आपण नाव टाकलं, परंतु मग उरलेली जी पंचेचाळीसची नावं होती त्याच्यामध्ये सुमितचं नाव होतं, हे त्याच्या अग्रक्रमाने होतं. आपल्याला प्रशांतजींनी पण आपल्या नेत्यांनी मान्यता दिली, अध्यक्षांनी मान्यता दिली. त्यामुळे त्या दिवशी चव्हाण साहेबांनी प्रदेशाच्या बैठकीमध्ये सुमित झुंजारराव याचं नाव फिक्स केलं. आणि एवढं दृष्ट लागलं असं वातावरण आपल्या इथे आहे की ह्याच्यामध्ये कोणाच्याही चेहऱ्यावर काही भाव दिसत नाही की आपला जे एक सहकारी पुढे गेला आहे किंवा आपल्यापेक्षा ज्युनियर झालेला आहे. त्यामुळे पनवेल शहराचं निश्चित असं कौतुक आहे. मला वाटत नाही कुठे महाराष्ट्रात असं वातावरण असेल, कारण जे काही दिसतंय ह्याच्यावर की स्पर्धेमध्ये ज्या लोकांची निराशा वेळ आहे, हे सगळं आपल्या प्रशांतजी, रामचंद्र ठाकूर साहेब या सगळ्यांनी निर्माण केलं वातावरण आहे. त्यामुळे एवढ्या हेल्दी वातावरणामध्ये या ठिकाणी आपण आपल्या आपल्याशा वयाने असेल एका ज्युनियर सहकाराला सगळ्यांनी या ठिकाणी ॲक्सेप्ट केलेलं आहे. मी मामाने घोषित केलंच आहे निवडणूक अधिकारी म्हणून या ठिकाणी त्याची सर्वानुमते निवड झालेली असं जाहीर करतो.
माझ्या आयुष्यातलं पहिलं भाषण हे मी दोन हजार सहामध्ये प्रशांत दादाचं इलेक्शनचं बूथची ओपनिंग होती पहिली, आणि त्यावेळेला मला आभार प्रदर्शनाची संधी भेटली होती. दोन हजार सहापासनं सक्रिय होतो आणि कामामुळे कधीही पद नव्हतं, पण मागच्या वर्षी माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परेश ठाकूर साहेब आणि आपले सर्वांचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या आशीर्वादाने, नितीनभाई, अनिल मामा स-, सगळ्यांच्या आशीर्वादाने मी युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो. गेली दीड वर्ष मी पक्षाने दिलेली जी प्रत्येक जबाबदारी आहे ती प्रामाणिकपणे करत गेलो आणि मी सगळ्यांना हेच सांगत होतो की भारतीय जनता पार्टी अशी एक पक्ष आहे की प्रामाणिकपणे जर काम केलं तर तुम्हाला संधीही नक्की भेटते. माझ्यासारख्या सामान्य घरातला आलेला मुलगा, म्हणजे झुंजारराव बोललो तर आम्ही सामाजिक हो क्षेत्रात होतो, क्रिकेटमध्ये माझे वडील काका सगळे होते, पण कुठलंही पक्षीय पद नव्हतं. आणि मला ती संधी नितीनभाई, अविनाश कोळी काका यांनी दिली, आमदार साहेबांनी दिली, मामांनी दिली. आणि खरंच गेली दीड वर्ष मी मामांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. पूर्ण शहर मंडळ कसं एकत्र घेऊन चालायचं हे मी खूप जवळनं बघितलंय आणि आज माझ्यावर जो विश्वास टाकलाय तो मी खरंच माझ्या सगळ्या युवा शक्तीला सोबत घेऊन आणि मोठ्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने नक्कीच करायचा प्रयत्न करीन आणि जे काय करीन ते पक्ष संघटनेसाठी चांगल्या गोष्टी करायचा प्रयत्न करीन. धन्यवाद. आणि
सकाळी माननीय अरुण भगत साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज नेरे मंडळाची आमची बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये आमच्या ग्रामीण विभागातून नेरे मंडळ नवीन स्थापन झालेलं आहे. त्या मंडळाच्या अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. मी सर्वप्रथम माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब, तालुका अध्यक्ष अरुण भगत साहेब, बाळासाहेब पाटील साहेब, मंजुनाथ पटवर्धन साहेब आणि जे आमचे आधारस्तंभ आहेत आमचे सर्वांचे लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांनी माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला ही नवीन जबाबदारी दिली आणि ती नक्कीच पार पाडण्याचा मी प्रयत्न करेन. या अगोदर सुद्धा माझ्यावरती काम करत असताना मी लहान वयातच माझ्यावरती जबाबदारी टाकली. मी पंचायत समितीची निवड निवड उमेदवारी मला दिली, मी निवडून आलो. त्याच्या अगोदर मी एक पंचायत समिती लढतीतून पराभूत झालो होतो, पण दुसरी परत पुन्हा एकदा मला संधी दिली, ते मी निवडून आलो आणि आज एक एक पद घेत घेत आज मी पक्षाचं काम करत करत आज मला ही मंडळाची जबाबदारी माझ्यावर दिली. नक्कीच मी ती पार पाडण्याचा प्रयत्न करेन. सर्वांचे सहकार्य असेच असू द्या. धन्यवाद.